कशाला पंढरी जाते न जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. कशाला पंढरी जाते न जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. आणि एवढं काही तुम्ही घाबरू नका आणि काही पडू नका, पाऊस काही येत नाहीये.
बहीण भावानं जोडणी केली, बाई संसार मांडली आली वर एक संतकाची पेटी दिली. लाडकी बहीण नवऱ्याची दही मया मशीन डोक्यात शिरली.
मंडळी नमस्कार. मी सर्वांना विनंती करेल की प्रत्येक जणाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण तेवढा अप्रतिम हा व्हिडिओ असणार आहे. खरं तर महाराष्ट्रभरात आम्ही अनेक ठिकाणी आम्हाला कार्यक्रमासाठी बोलवण्यात येत आहे, आम्ही जातो सुद्धा कार्यक्रमाला, परंतु पांगरी या ठिकाणचं म्हणजे गाव खरंच खूप आगळं वेगळं वाटलं. म्हणजे फक्त पैशानंच नव्हे, खूप मोठ्या मोठ्या बिल्डिंगच नव्हत्या, परंतु सगळ्या दृष्टिकोनातून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षणाच्या दृष्टिकोनातून हे गाव खूप जागरूक वाटलं. खूप मोठं शहर नाही पांगरी, जिंतूर तालुक्यातील एक छोटं गाव आहे, परंतु पंढरीनाथ संस्थान व सगळे तिथले गावकरी त्यांनी ज्या पद्धतीने या कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन केलं होतं ते अप्रतिम होतं. कारण भविष्यात होणारे मोठे मोठे अधिकारी म्हणजे छोटे छोटे गुणवंत विद्यार्थी त्यांचा सत्कारसुद्धा आईच्या हस्ते आणि परभणीतील सुप्रसिद्ध doctor doctor Rameshwarji Naik sir यांच्या हस्ते तिथल्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. पहिलं जे गीत झालं, शाळेत जाय रे बाळा अडण्याला किंमत नाही, या गीतापासून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. आणि कार्यक्रम झाल्यानंतर फक्त कार्यक्रमच झाला नाही, तर तेथील आणि आजूबाजूच्या महाराष्ट्रभरातील अनेक न्यूजपेपरमध्ये या कार्यक्रमाची सगळी माहिती देण्यात आलेली की कशा प्रकारे हा कार्यक्रम झाला. मी सांगण्यापेक्षा तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि कार्यक्रम कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा.
चला लवकर, या ठिकाणी काही क्षणामध्येच कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. गावातील.
किती संसाराची हौस रातीन बांधील बंगला घेतली शेती, बाई रात्र दिवस पाणी भरलंय शेताला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. रात्र दिवस पाणी भरलंय शेताला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. तीन थोरली जाऊ टाकीन पाणी वाटून घेऊ आई बाबा दोन्ही, पण बँकेत पैसे खात्यावर जादी पुसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. म्हणे बँकेत पैसे खात्यावर जादी पुसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. संसाराला गेलाय मोठ्याने बँकेत नव्हता रुपया कुठं, सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ग दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. सासू म्हणे बंगला बांधून ठेवला ग दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. या संसाराला गेलाय मठण नाही ना गेलो तीर्थाला कुठं. या संसाराला गेलाय मठण नाही ना गेलो तीर्थाला कुठं. म्हणी नातवाला गाडी घेऊन ठेवली ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. म्हणी नातवाला गाडी घेऊन ठेवली ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. काढिले दूध उठल पाठीन म्हातारपणाला होती असे वाटे. काढिले दूध उठल पाठीन म्हातारपणाला होती असे वाटे. कष्ट करून पलंग नाही ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. कष्ट करून पलंग नाही ना बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. लेक म्हणे नको दुखू द्यायचं म्हणून आई बापाना घराला शान. लेक म्हणे नको दुखू द्यायचं म्हणून आई बापाना घराला शान. कशाला पंढरी जातीन जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. कशाला पंढरी जातीन जगाला दिसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला.
कशाला पंढरी जाते जगाला दिसायला, सुनमणी आपल्या बाई बाबा दोन्ही कशाला.
आई बापाचं जोड गीत नाशी कलियुगाची रीत. आई बापाचं जोड गीत नाशी कलियुगाची रीत. पण जोडीत पलंग एक जासव बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला. पण जोडीत पलंग एक जासव बसायला, सून म्हणे आई बाबा आपल्या तर दोन्ही कशाला.
आणि जसं आईचा भाऊ सोडून गेला, मला एकूण सहा मामा आहे, सहापैकी चार मामा आहे, दोन मामा सोडून गेले. आणि तसंच प्रत्येक व्यक्तीला आपल्या जवळची एक व्यक्ती असते, कोणाची आई असते, कोणाचे वडील असतात, प्रत्येकाला कोणीतरी खूप प्रिय असतं, पण ते सोडून जातं. परंतु जोपर्यंत आपल्या ते जवळ असतो आपल्याला किंमत कळत नाही, विशेषतः आईवडिलांची किंमत कळत नाही जोपर्यंत जवळ असतात. त्याच्यावरती माझ्या आईने गीत जोडलं होतं, रडता रडताच माझ्या आई म्हणली भावासाठी, सगळ्यांनी गीत ऐका. पिंजरा जातो मोडून रागू जातो उडून, जशी भुलं पडे जीवाला रागू दिसत नाही कोणाला. आईला विनंती करतो की ते गीत म्हणा.
राघू जातो उडून, जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. जसा भरारी मारे वनाला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. बोलती राणी डोळ्यात पाणी, बोलती राणी ग डोळ्यात का हो रुसले बोला ना स्वामी, का हो रुसले बोला ना स्वामी, का हो गरे हो आला मनला ग राघूबाई दिसत नाही कोणाला. का हो गरे हो आला मनला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, कसा भरारी मारे वनला ना राघूबाई दिसत नाही ग कोणाला. राघूबाई दिसत नाही ग कोणाला. रात्रंदिवस काळू भावाई, रात्रंदिवस काळू भावाई, घेऊ दे ना अन्न पाणी करीतो घाई, घेऊ दे ना अन्न पाणी करीतो घाई. जसा भूल पाडे मनला ना राघूबाई दिसत नाही ग कोणाला. जसा भूल पाडे मनला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, जसा भरारी मारे मनला ना राघूबाई दिसत नाही ग कोणाला. राघूबाई दिसत नाही ग कोणाला. दूर दूर याच गाव, दूर दूर याच गाव, निघाला आत्मा कुडी घेती धाव, निघाला आत्मा कुडी घेती धाव. का हो गरे हो आला मनला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. का हो गरे हो आला मनला ना राघूबाई दिसत नाही कोणाला. पिंजरा जातो मोडून राघू जातो उडून, जसा भरारी मारे मनला ना राघूबाई दिसत नाही ग कोणाला. राघूबाई दिसत नाही ग कोणाला. घडोघडी काळ पाठीशी बाई, घडोघडी काळ पाठीशी बाई, क्षणभर जीवाचा या भरोसा नाही, क्षणभर जीवाचा या भरोसा नाही. याच्यासाठी घ्यावे जपून हरी नामला ना राघूबाई दिसत नाही ग कोणाला. राघूबाई दिसत नाही ग कोणाला. राघूबाई दिसत नाही ग कोणाला.
जसं एक डॉक्टर असतात, एखादं औषध कडू असलं तर मिक्स करून देतात थोडंसं, म्हणजे पेशंटला पण बरं वाटतं आणि पेशंट औषध पण घेतो. तसं काही जे गीत आहे आपले खूप हृदयस्पर्शी आहे आणि एक हसण्याचं थोडंसं चेहऱ्याहून थोडंसं लक्षात येतं आहे माझे थोडे चेहरे असे बोर वाटत आहे तुमचे, म्हणून मामाने एक गीत जोडलेलं होतं, लाडकी बहीण नवऱ्याची दही. तर मी मामाला या गीताचं फक्त हस म्हणजे एक हसण्यासाठी मनोरंजन म्हणून गीत घ्या तुम्ही. मामाला विनंती करतो की ते गीत म्हणावं.
आता लाडकी बहीण आणि सोयाबीनची दैनी बघूया बरं. बरं ते तर पुढं दिसले मला वाटा. लाडकी बहीण नवऱ्याची दैन, लाडकी बहीण नवऱ्याची दैन, हिच्या मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग सारी सरकी गावताना भरली, मशीन डोक्यात शिरली ग सारी सरकी गावताना भरली. दोन चार जणीची मीटिंग झाली, यायना भाड्याने रिक्षा केली, तिकडं साईड बंद झाली ग भजे खाऊन घराला आली. हिरा आली तारा आली, इसरून राहिली सरली, इसरून राहिली सरली ग सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दैन आता मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग सारी सरकी गावताना भरली. तीन हजार खात्यावर आले, बायको नवऱ्याला गुरकुन बोले, मला तीन भाऊ झाले ग तिघा मिळून पंधराशे दिले. मुख्यमंत्र्याची बहीण आता भीती कशाची उरली, भीती कशाची उरली ग सारी सरकी गावताना भरली. लाडकी बहीण नवऱ्याची दैन मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग सारी सरकी गावताना भरली. बहीण भावाला जोडणी केली, मला संसार वाटली आली, बाई संसार वाटली आली, वर एक संतकाची पेटी दिली. लाडकी बहीण नवऱ्याची दैन मया मशीन डोक्यात शिरली, मशीन डोक्यात शिरली ग सारी सरकी गावताना भरली. कापूस पिकला अजून नाही इकला, कापसाला भरला घर, झाला शेतकरी बेजार याला खाजू येते खरखर, झाला शेतकरी बेजार याला खाजू येते खरखर. कष्ट करून घाम गाळला पिकली काळी आई, खाता औषधाचे भाव वाढले कोणीच बोललं नाही. गरीबाच्या रे पैशावरती गेला सुधरून दुकानदार, झाला शेतकरी बेजार याला खाजू येते खरखर, झाला शेतकरी बेजार याला खाजू येते खरखर. खाजूवरून नवरा बायकोचा फारच झगडा झाला, आणि आजच्या आज व्यापारी पाहून फुकून टाका याला. व्यापारी म्हणे घेऊन जातो तीन महिने उधार, झाला शेतकरी बेजार याला खाजू येते खरखर, झाला शेतकरी बेजार याला खाजू येते खरखर, झाला शेतकरी बेजार काजू येत खरखर.
वेगवेगळ्या या ठिकाणी आजूबाजूच्या परिसरातून आलेले गुणीजन. कार्यक्रमाची या ठिकाणी पंचकृषीमधील या ठिकाणी लौकिक ऐकून खूप या ठिकाणी रसिक श्रोते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार.
मंडळी, हा व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून एवढंच सांगतो की कार्यक्रम खूप अप्रतिम झाला आणि बोलण्यासारखं, सांगण्यासारखं, टाकण्यासारखं व्हिडिओमध्ये खूप काही होतं, परंतु तुम्हाला सुद्धा बोर होऊ नये म्हणून आपण छोट्या छोट्या क्लिपा त्यामध्ये टाकल्या. तरीसुद्धा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि या पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या विषयावरती बघायला आवडेल ते सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद. नाही सर, नाही.